माझी लाडकी बहीण योजना कल्याणकारी योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी केशवनगर कल्याणी रेसिडेन्सी श्रीराम कॉलनी शिंदे वस्ती केशवनगर महिलांचे मोफत फॉर्म वाटप व फॉर्म भरून केशवनगर भागातील महिलांनी उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद देत जितीनदादा व माणिक शेट्टी यांचे आभार मानले. यावेळी या योजनेच्या महिला लाभार्थी झाल्या त्यांचे व आमदार माननीय चेतनदादा तुपे तसेच महाराष्ट्र सरकारचे माननीय जितीनदादा कांबळे व माननीय माणिक शेट्टी यांनी त्यांचे आभार मानले.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचं जे नियोजन आहे, आम्ही माननीय चेतन तुपे विठ्ठल तुपे पाटील यांच्या माध्यमातून केशवनगरमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बन महिलांनी फॉर्म भरले. त्या योजनेचा भरपूर महिलांनी लाभ घेतला. आपण पाहिलं की आता कालच आम्ही जे सहाशे ते सातशे फॉर्म भरले होते त्यापैकी कमीत कमी तीनशे साडेतीनशे महिलांना या योजनेचा लाभ मिळाला व बऱ्याचशा महिलांनी फोन करून, मेसेज करून ऑफिसला येऊन या ठिकाणी मुख्यमंत्री असतील आमचे आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे, मुख्यमंत्री साहेबांचे तसेच आमचे चेतन विठ्ठल तुपे पाटांचे व माझे या ठिकाणी आभार व्यक्त केले. आणि यावरून खरंच जे महिलांना त्यांच्या हक्काचे जे पैसे आहेत ते त्यांना त्यांच्या हक्काने ते वापरता येणार आहे, तो एक आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. मी मुख्यमंत्री साहेबांना तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना मी खूप खूप आभार व्यक्त करतो की ही छान अशी योजना राबवल्याबद्दल.
माननीय महायुती सरकार यांनी जे या रक्षाबंधनानिमित्त आपल्या लाडक्या बहिणीसाठी जे स्कीम आपण राबवली, त्या स्कीममध्ये आज एक कोटीच्या वरती महाराष्ट्र राज्याच्या महिलांना या ठिकाणी रक्षाबंधनाची भेट सन्माननीय आमच्या देशाचे महाराष्ट्राचे अर्थमंत्री सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अर्थ खात्यातून मोठ्या प्रमाणात महिलेला या ठिकाणी लाभ मिळाला. कालच्या या मेळाव्यामध्ये अक्षरशः हजारो महिला या ठिकाणी सन्माननीय दादांना रक्षाबंधनासाठी येऊन त्यांना राखी बांधली. त्या ठिकाणी माननीय आम आमच्या दादांना आ-, आन-, अश्रू अनावर झाले होते. एवढ्या मोठ्या दादाला आनंद झाला होता. त्याचप्रमाणे आम्हाला या ठिकाणी दादाच्या माध्यमातून सन्माननीय आमचे पंचायत समिती सदस्य जितेंद्र कांबळे यांच्यासमोर यांच्या याच्यातून आम्हाला फॉर्म भरण्याची संधी मिळाली व आमच्या लाडक्या बहिणीला या संधीचा लाभ घेण्याचा पुरेपूर फायदा झाला. त्यामुळे सर्वच महिला भगिनींनी या ठिकाणी आम्हाला फोन करून शुभेच्छा देत असतील आहेत. त्यामुळे सर्वच लाडक्या बहिणीला या ठिकाणी रक्षाबंधनाची शुभेच्छा.